नमस्कार, स्वागत आहे तुमचं news Marathi twenty four by seven मध्ये. आपण आहोत इथे विनोद कांबळे यांचा पंचायत समिती गण क्रमांक नव्याण्णव मध्ये हे वंचित बहुजन आघाडी, काँग्रेस आणि रासपा आणि उबाठाचे अ, उमेदवार आहेत, त्यांची युती झालेली आहे. फक्त आज त्यांना जाणून घेऊया आज त्यांच्या माध्यम.
माझं नाव विनोद कांबळे आहे आणि मी पंचायत समिती नव्याण्णव मधून उभा आहे. वडगाव आणि बजाजनगरचा भाग आहे पूर्ण आणि हा भाग सर्व मागासलेला भाग आणि कचऱ्याचे ढीग, नाल्याचे वगैरे पाण्याची व्यवस्था नाही आहे. या ठिकाणी खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात रोजगाराचा एक मोठ खूप मोठा प्रश्न आहे. तर माझं खास करून काम म्हणजे अगोदरचं जे काम आहे माझं रोजगारा रिलेटेडच आहे. सर्वांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्याचं मी सुरुवातीपासूनच काम करतो आणि इथून पुढे पण ते जास्त प्रमाणात करण्याचा प्रयत्न करेल मी.
बरं सांगा, तुमच्या ज्या महिलांसाठी काही विजन आहे का? जे बेरोजगार तरुण आहेत त्यांच्यासाठी काय विजन आहे?
हा, बरोबर. हो हो, भरपूर प्रमाणात आहे. स्वयंरोजगाराचं माझ्याकडे गृहउद्योगाचं माझं स्वतःचं मशिनरीचा उद्योगाचा व्यवसाय आहे. तर त्या उद्योगाच्या व्यवसायाच्या माध्यमातून मी सर्व महिलांना स्वयंरोजगार गृहउद्योग करण्याचा प्रयत्न करेल.
आता आम्ही बघतोय वार्डामधून तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय, का ह्या तुमच्या चार जणांची युती झाले तर फळ आहे का?
हा हा मिळेल ना, निश्चितच फळ मिळेल. तर चांगला रिस्पॉन्स भरपूर आहे, माग लोकांचा रिस्पॉन्स भरपूर आहे. आम्ही काय एक असं कुठल्या राजकीय जास्त पार्श्वभूमी नव्हते, आमचं जास्त उद्योग रिलेटेड काम होतं. पण त्या उद्योगाचा मी या क्षेत्रामध्ये जिंकून आल्यानंतर त्याचा वापर मोठ्या प्रमाणात करेल.
ठीक आहे.